नमस्कार मित्रो, माझ्या कोकण यात्रेमध्ये तुम्ही बघता आहात दररोज की आम्ही कशा पद्धतीनं गावांमध्ये जातो, मुलांशी संवाद करतो. परंतु या संवादामध्ये आम्हाला आज अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व आणि एका गावाचं नेतृत्व करणारं व्यक्तिमत्व, सोबतच मुंबईचे नगरसेवक राहिलेले आणि माझ्या या पूर्ण प्रवासामध्ये मला एक मायेची ऊब आणि योग्य तो सल्ला देणारी व्यक्ती सुद्धा आज आम्हाला भेटली. प्रवासामध्ये ज्यावेळी असे व्यक्ती आपल्याला भेटतात त्यावेळी प्रवास आपला खरोखर समृद्ध होतो. तुम्ही अगदी माझ्या मागे घर बघू शकता. सन्माननीय व्यक्तींचं नाव मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांच्याच तोंडून त्यांचा परिचय ऐका आणि बघा, तुम्हाला प्रवासामध्ये ज्यावेळी अशा गोष्टी मिळतात, व्यक्ती मिळतात, त्यावेळी प्रवास सुद्धा अतिशय सुखद, आनंदी आणि तेवढाच मार्गदर्शक होतो. नमस्कार सर, आपला परिचय सर.
नमस्कार, मी Rajendra Phanse. माझं हे सोवेली मूळ गाव आहे. ह्या गावामध्ये कारगिल युद्धामध्ये कारगिल शहीद तुकाराम भोईटे शहीद झाले आणि त्याच्या पवित्र पदस्पर्शाने पावन झालेले गाव आहे आणि देशासाठी त्यांनी रक्त सांडलेलं आहे. त्यामुळे या गावासाठी काहीतरी करायची तळमळ सतत असते आणि आम्ही करत आहोत आतापर्यंत. मी मुंबईत नगरसेवक होतो, इथे जिल्हा परिषद सदस्य होतो आणि गावाच्या विकासाच्या जडणघडणीमध्ये आम्ही नेहमीच अग्रेसर असतो. आमचे सरपंच महोदय, सर्व ग्रामपंचायतची बॉडी, सर्व पदाधिकारी, आजी माजी सर्व पदाधिकारी सर्व गावासाठी चांगल्या प्रकारचं योगदान देतात, चांगल्या प्रकारचं काम करतायत. या ठिकाणी तुम्ही पाहत आहात रस्ते चांगले झालेले आहेत, आम्हाला पाण्याच्या चांगल्या सुविधा आहेत. सन्माननीय आमदार, आताचे मंत्री महोदय योगीदादा कदम, माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम यांचं या गावासाठी, या परिसरासाठी, या संपूर्ण तालुक्यासाठी, विधानसभेच्या संपूर्ण तीन तालुक्याच्यासाठी खूप चांगलं एक मोठं योगदान झालेलं आहे. नक्कीच मला सांगायला अभिमान वाटेल की सन्माननीय योगीदादा कदम यांच्या माध्यमातून आमच्या दापोली तालुक्यामध्ये एकदम चांगल्या स्पॉटवरती भव्य दिव्य असा अश्वरूढ पुतळा शिवाजी महाराजांचा उभा आहे. नक्कीच एक इतिहासात नोंद व्हावी अशा प्रकारचं कार्य त्यांच्या हातून झालेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी उपजिल्हा रुग्णालयाचं कायापालट केलेला आहे, पोलीस स्टेशनचं कायापालट केलेलं आहे. सगळ्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारच्या सुखसोयी सुविधा उपलब्ध करून देण्याचं काम योगीदादांनी हातात घेतलेलं आहे. नक्कीच मला अजून सांगायला अभिमान वाटेल की तरुणांना मुंबईत नोकऱ्यांसाठी जाऊ नये, तरुण इथे कोकणात थांबावेत, आपल्या गावी आईवडिलांची त्यांनी सेवा करावी आणि आपल्या मातीमध्ये काहीतरी काम करावं अशा उद्देशाने नक्कीच योगीदादांनी एम I D C मंजूर करून आणलेले आहे आणि त्या एम I D सीच्या माध्यमातून तरुण मुलांना इथे रोजगार उपलब्ध होईल आणि त्या रोजगाराच्या माध्यमातून इथला तरुण इथेच राहील अशा प्रकारचं मनोदय चांगल्या प्रकारे त्यांनी योजलेला आहे आणि त्यांना आम्ही नक्कीच साथ देतोय. त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही देखील त्यांना सहकार्य करतो. मला आजच सकाळी मॉर्निंग वॉकला जाताना तुम्ही सगळेजण भेटलात आणि हे जलवायू जनजागृती यात्रा तुमची जी आहे त्या यात्रेसाठी मी भरभरून शुभेच्छा देईन. कारण हा माझा विषय खूप जुना आहे. जंगलतोड असू द्या, इथल्या जमिनी विक्रीच्या बाहेरच्या पर परकीय लोकांना विकू नयेत याचा विषय असू द्या, मी अनेक वर्षापासून या विषयामध्ये इंटरेस्टेड आहे आणि ही तुमची जी यात्रा आहे ती अनेक दिवसापासून महिन्यापासून सुरू आहे आणि तुम्हाला भेटण्याचा योग मिळाला. तुमच्याकडून काहीतरी, आम्ही जरी वयस्कर असलो तरी तुमच्या तरुणांकडून आम्हाला काहीतरी शिकण्यासारखं आहे, हे नक्कीच आम्हाला सांगायला पाहिजे आणि तुमच्याकडनं भरपूर काय घेण्यासारखं आहे. तुम्ही जाता जाता शाळेंना भेटी देता, कॉलेजना भेटी देता, तिथे तुम्ही जलवायू जनजागृती यात्रा काय आहे त्याचं महत्त्व पटवून देता. नक्कीच तुम्हाला माझ्याकडनं शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.